कोल्हापुरात एक रुपयाच्या बिडीनं सत्तर लाखाचं नुकसान केलं. केर्ली येथील घटना आहे. बिडी ओढल्यानंतर जळतं थोटूक कामगारानं तसंच फेकलं. यामुळे ठिणगी पडून कारखान्याच्या गोडाऊनला आग लागली. यात सुमारे सत्तर लाख रुपयांचं नुकसान झालं. करवीर तालुक्यातील केर्ली ज्योतिबा केर्ली येथे ज्योतिबा रोडवरील मेघा इंजिनिअरिंग इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीत हा प्रकार घडलाय. विडी फेकणारा कामगार ओमप्रकाश विश्वकर्मा, वय पंचवीस, सध्या राहणार केर्ली, मूळ मध्य प्रदेश, याच्यावर करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. केर्ली गावातील ज्योतिबा रोडवर मेघा इंजिनिअरिंग इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीचं गोडाऊन आहे. यामध्ये रस्ते बांधकामासाठी लागणारं साहित्य, यंत्रसामुग्री ठेवली होती. ओमप्रकाश विश्वकर्मा हा कामावर असताना बिडी ओढून पेटतं थोटूक त्यानं गोडाऊनमध्येच टाकलं. थोटकामुळे वाळलेल्या गवताला आग लागली आणि ती गोडाऊनमध्ये पसरली. या आगीत गोडाऊनमधील एक ट्रक आणि इतर साहित्य जळून खाक झालं. याबाबत कंपनीचे अधिकारी धर्माराव संन्यासी लोट्टी, वय तीस, सध्या राहणार केर्ली, मूळ राहणार आंध्र प्रदेश, यांनी करवीर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी संशयित ओमप्रकाश विश्वकर्मा याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S News.